Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पंचायत समिती राळेगाव येथे एक मे महाराष्ट्र राज्य पासष्टवा वर्धापन दिन साजरा. पंचायत समिती राळेगाव येथे एक मे दोन हजार पंचवीस रोजी केशव पवार गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव व मनीषा पाटील तालुका कृषी अधिकारी पंचायत समिती राळेगाव यांच्या शुभहस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करून नंतर ध्वजाचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी भारती मंदाताई पंजाबराव विसळ सहा गटविकास अधिकारी तसेच पंचायत समितीतील सर्व विभागांचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी केशव पवार गटविकास अधिकारी यांनी सर्व अधिकारी व कर्मचारी यांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन आपण शासकीय कामे करीत असताना मराठी भाषेत बोलले पाहिजे, आपल्याला मराठी भाषेचा स्वाभिमान असायला पाहिजे, असे महाराष्ट्र दिनी अधिकारी व कर्मचारी यांना आवाहन केले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.